अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, बघा, अक्षय तृतीया जवळ आलेली आहे. आपल्या सगळ्यांनाच अक्षय तृतीयेचे वेध लागलेले आहेत, कारण वैशाख मासात येणारी ही तृतीया जी अक्षय पुण्य प्राप्त करण्यासाठी, मनातील इच्छांची पूर्तता करण्यासाठी, शुभ वास्तूंची खरेदी करण्यासाठी, कुठल्याही शुभ कामाचा शुभारंभ करण्यासाठी ही अक्षय तृतीया सर्वात शुभ आणि अत्यंत पवित्र मानली जाते. अक्षय तृतीया ही शुभ गोष्टी करण्यासाठी जितकी महत्त्वाची असते तितकीच महत्त्वाची ही तिथी अशुभ गोष्टींचा नाश करण्यासाठी असते. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात असंख्य शत्रू आहेत. बऱ्याच लोकांना शत्रूंचा त्रास आहे. बऱ्याच लोकांच्या आयुष्यात शत्रुपीडा आहे, बाहेरील बाधा आहे, बाहेरील पीडा आहे, बाहेरील काहीतरी जादूटोणा होत आहे, तांत्रिक बाधांचा त्रास आहे, बऱ्याच लोकांच्या घरात आजारपण आहे, सतत घराला किंवा कुटुंबातील एखाद्या व्यक्तीला नजर लागत आहे. अशा असंख्य समस्या आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात आहेत. बघा, जोपर्यंत हे अशुभ, जोपर्यंत तुमच्या आयुष्यातून हे संकट, दुःख नष्ट होत नाहीये, जोपर्यंत ह्या पीडा तुमच्या आयुष्यातून निघून जात नाहीये, तोपर्यंत तुमच्याकडे सुखाचे मार्ग सुरू होणार नाहीत. बऱ्याच वेळा आपण खूप सेवा करतो, आराधना करतो, शुभ तिथीला अनेक शुभ गोष्टी करतो, पण जोपर्यंत तुमच्या जीवनातून दुःखाच्या गोष्टी संपत नाहीत, पीडित गोष्टी संपत नाहीत, क्लेश संपत नाहीत किंवा ज्या बाधा आहेत त्या दूर होत नाहीत, तोपर्यंत चांगलं होत नाही. म्हणून जेव्हा चांगल्या गोष्टी हव्या असतील तेव्हा सगळ्यात पहिले तुम्हाला दोष दूर करायचे आहेत आणि पीडा संपवायच्या आहेत. अक्षय तृतीयेला आपण अक्षय पुण्य प्राप्त करून घेणाऱ्या सेवा करणार आहोत. अक्षय तृतीयेला आपण भले काहीही शुभ किंवा सोनं चांदी खरेदी करणार आहोत, पण त्याआधी हा उपाय नक्की करा. सकाळी उठल्याबरोबर पहिले हा उपाय करा. अक्षय तृतीयेपासून ही एक वस्तू जवळ ठेवा आणि त्याच्यानंतर पुढच्या ज्या काही सेवा किंवा ज्या काही गोष्टी आहेत त्या करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी ही एक वस्तू सोबत ठेवली आणि या दिवशी जर हा एक साधा सोपा उपाय केला तर याचा अक्षयपटीने पुण्य प्राप्त होईल, इच्छित मनोकामना मिळतील, मनातील दुःख क्लेश दूर होतील, संकट निघून जातील, भूत प्रेत बाधा ह्या सगळ्यातून मुक्तता होईल. कितीही बाहेरील शत्रू किंवा तुम्हाला कुठलीही बाधा त्रास देत असेल तर त्यातून तुमची मुक्तता होईल. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे हा उपाय तुम्हाला या दिवशी सकाळी करायचा आहे. सकाळी 10च्या आत, सकाळी 10च्या आत म्हणजे पहाटे 5 ब्रह्ममुहूर्तापासून 10च्या आत कुठल्याही वेळात तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. यासाठी तुम्हाला लागणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे मातीचं भांडं. बघा, वस्तू तुम्हाला आधीच सांगत आहे, उपाय आधीच सांगत आहे, कारण वस्तू तुम्हाला अगोदरच घेऊन यायची आहे. मातीचा माठ, सुगड, भांडं काहीही चालेल. जे मातीचं भांडं तुम्ही घेतलेलं आहे त्या भांड्यामध्ये तुम्हाला सगळ्यात आधी 21 काळे मिरी घालायचे आहेत. जे साहित्य सांगते ते व्यवस्थित ऐका. मातीच्या भांड्यामध्ये 21 काळे मिरी घालायचे आहेत. 7 तुम्हाला काळ्या रंगाच्या ज्या वेलच्या इलायच्या असतात ह्या काळ्या वेलच्या तुम्हाला घालायच्या आहेत. त्याच्यासोबत तुम्हाला यामध्ये घालायचे आहेत कोळस्याचे तुकडे. काळ्या रंगाचा जो कोळसा असतो, दगडी कोळसा असेल, चुलीतला असेल, कुठलाही चालेल. तुम्हाला 7 कोळस्याचे तुकडे घालायचे आहेत. बघा, मातीच्या भांड्यात 21 काळ्या मिऱ्या, 7 काळे वेलदोडे, त्याच्यानंतर 7 तुम्हाला घालायचे आहेत कोळस्याचे तुकडे आणि त्याच्यासोबत घालायचं आहे खड्यांचं मूठभर मीठ. एवढं साहित्य मातीच्या भांड्यात अक्षय तृतीयेच्या दिवशी घालायचं आहे. त्यानंतर त्या भांड्याच्या वरती एक छान प्लेट वगैरे तुम्हाला ठेवायची आहे. प्लेट, ताट तुम्ही काही ठेवू शकता आणि त्या प्लेटमध्ये किंवा त्या ताटामध्ये तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. दिवा जो लावाल तो देखील मातीचाच असावा. मातीची जी आपली पंटी असते तीच मातीची पंटी तुम्हाला त्या प्लेटमध्ये ठेवायची आहे. हे मातीचं भांडं शक्यतो आपल्या घरातील दक्षिण दिशेला, नाही शक्य तर देवघराच्या समोर किंवा कुठल्याही बाजूत तुम्ही लावू शकता, पण दक्षिण दिशा असेल तर उत्तम राहील. दक्षिण दिशेला लावलात किंवा कुठल्याही दिशेला लावलात, लक्षात ठेवा, हा जो तुम्ही दिवा लावलेला आहे या मातीच्या भांड्यात वस्तू घालून त्यावरती प्लेट ठेवून त्याच्यावरती हा जो दिवा लावलेला आहे तो दिवा तुम्हाला अक्षय तृतीयेला सकाळपासून रात्रीपर्यंत पेटता ठेवायचा आहे, प्रज्वलित ठेवायचा आहे. ठीक आहे. दिव्याचे ते तेल तुम्ही घालणार आहात ते शक्यतो मोहरीचं तेल असावं, राईचं तेल. आणि हा दिवा लावल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती एक झाकण ठेवायचं आहे. मोठं खोलगट असणारं जे भांडं असतं, पातेलं वगैरे असेल चालेल, ते तुम्ही त्याच्यावरती असं घालून ठेवा, म्हणजे झाकून ठेवा. आता सकाळी लावलेला दिवा संध्याकाळीच तुम्हाला ओपन करायचा आहे, म्हणजे ते जे भांडं आहे ते दिव्यावरून तुम्हाला संध्याकाळीच बाजूला करायचं आहे. काढल्यानंतर आता दिवा विझला असेल तरीही चालेल किंवा पेटता असेल तर पेटताच ठेवा. <clears throat> दिवा झाकून ठेवल्यानंतर त्यावरती जे भांडं ठेवलं होतं त्या भांड्याला जी काजळी लागलेली असेल, त्या भांड्याला जे काळं साठलेलं असेल ते हाताच्या बोटाने एकत्रित करा. आपल्या हाताच्या बोटाने एकत्रित करा आणि त्या काजळीने ते जे काळं झालेलं आहे त्या काळ्या गोष्टीने आपल्या घराच्या दक्षिण दिशेला किंवा घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर किंवा घराच्या कुठल्याही एखाद्या कानाकोपऱ्यात त्या शत्रूचं नाव लिहा जो तुम्हाला खूप त्रास देत होता, कुणीही असेल. आता तुम्हाला माहिती आहे की माझी मैत्रीण शैलजा जी मला भयंकर त्रास देते आणि तीच मला खूप त्रास देते. मला तिचं नाव माहिती आहे की हीच मला शत्रुपीडा घडवत आहे, तिचं नाव लिहा. तुम्हाला माहिती आहे की तुमची सासू तुम्हाला त्रास देते, तुमची शत्रू तीच आहे, तिचं नाव लिहा. जो कोणी तुमच्या आयुष्यात शत्रू असेल त्या शत्रूचं नाव त्या कोळशाने आपल्याच घरातील कुठल्याही एका भागामध्ये लिहा. ठीक आहे. त्याच्यानंतर ते जे भांडं होतं मातीचं, ज्यामध्ये तुम्ही <clears throat> वस्तू ठेवल्या होत्या, म्हणजे मीठ असेल, काळी मिरी असेल, वेलदोडा असेल, हे सगळं जे काही साहित्य आहे हे काळ्या रंगाच्या कापडामध्ये घट्ट बांधा. काळ्या रंगाचं कापड घ्या, काळं नाही भेटलं मग कुठलंही घेतलं तरीही चालेल. त्यामध्ये हे सर्व साहित्य व्यवस्थित काढून घ्या, त्या कापडाला घट्ट गाठ मारा आणि त्याची एक छान पोटली तयार करा. आता ही तयार केलेली जी पोटली आहे ते अक्षय तृतीयेपासून आपल्या घराच्या दक्षिण दिशेला वर्षभर ठेवा. आता माझ्या घरात तरी स्वतः म्हणजे मी जी गेल्या वर्षी बनवलेली पोटली आहे ती या वर्षापर्यंत आहे. तुम्हाला खरं सांगते, माझ्या आयुष्यात भयंकर शत्रुपीडा होती. असं कोणीच नाही की ज्याला शत्रूचा त्रास नाही, प्रत्येकाला असतो. पण जेव्हा आपण उपाय करतो, सेवा करतो, असे काही तोडगे करतो, त्याने खूप फरक येतो. आता या अक्षय तृतीयेला मी ही पोटली काढणार आहे आणि नव्याने एक दुसरी पोटली तयार करणार आहे. आता ही अक्षय तृतीयेच्या दिवशी जर तुम्ही घराच्या दक्षिण दिशेला मुख्य प्रवेशद्वाराला ही पोटली जर तुम्ही अटकावून ठेवली, तुमच्या घरात कधीच शत्रूचा त्रास होणार नाही. या अक्षय तृतीयेपासून अक्षयपटीने पुण्य मिळत जाईल, शुभ गोष्टी होत जातील आणि सर्व शुभ लाभ जे आहेत ते तुमच्या आयुष्यामध्ये घडत जातील. अत्यंत साधा सोपा उपाय सांगितलेला आहे, काहीच जास्त नाही आहे. नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.